श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या सोमवारी म्हणजे सहा ऑक्टोंबरला या दिवशी आलेली आहे सर्वात मोठी कोजागिरी पौर्णिमा. तर जीव गेला तरीही चालेल, पण या तीन वस्तू चुकूनही कुणाला देऊ नका. नव्याण्णव टक्के लोकांना माहिती नाही, तुमच्या घरातून लक्ष्मी साथ सोडून जाईल आणि तुमच्या घरामध्ये अलक्ष्मी वास करेल. त्याचबरोबर शंभर पिढ्यांचे दारिद्र्य तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल. तर सोमवारी आलेली आहे कोजागिरी पौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व त्याचबरोबर त्याचा प्रभाव वेगवेगळा असतो. तर सोमवारी जी पौर्णिमा आलेली आहे तर या पौर्णिमेचा जो प्रारंभ आहे तर तो दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटांनी चालू होणार आहे आणि त्याचबरोबर या पौर्णिमेची कोजागिरी पौर्णिमेची समाप्ती असणार आहे तर ती सात ऑक्टोंबरला सकाळी नऊ वाजून स सतरा मिनिटांनी संपणार आहे. तर ही जी कोजागिरी पौर्णिमा तिथी आहे तर ही अतिशय शुभ आणि महत्त्वाची तिथी असल्यामुळे या तिथीच्या दिवशी काही सेवा आणि उपाय करायला अतिशय महत्त्व असतं. कारण पौराणिक कथेनुसार समुद्रमंथनातून देवी माता लक्ष्मीचा या दिवशी जन्म झाला, म्हणजेच माता लक्ष्मीचा या दिवशी प्रकट दिवस म्हणून साजरा केला जातो. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे या दिवशी धनाची देव देवी ही रात्री धनसंपत्तीची देवी लक्ष्मी ही पृथ्वी तलावावरती फिरत असते आणि आपल्या भक्तांना ती आशीर्वाद प्रदान करत असते. जो व्यक्ती या दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत देवीची उपासना, सेवा, उपासना करत असतो तर त्यांना देवी हे आशीर्वाद प्राप्त करत असते, धनसंपत्ती ऐश्वर प्रदान करत असते. आणि ज्या घरामध्ये या माता लक्ष्मीची कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कुणी उपासना करत नाही, सेवा करत नाही किंवा मग रात्री बारापर्यंत जागरण करत नाही, ज्या लोकांच्या घरामध्ये सर्वत्र अंधार असतो तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करत नाही. माता लक्ष्मीची जी बहीण असते अलक्ष्मी, ती त्यांच्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे अशा लोकांच्या घरामध्ये पैसा हा कधीही टिकत नाही, आर्थिक समस्या, आर्थिक भरभराट होत नाही आणि वारंवार त्यांनी कितीही कष्ट केले तरी त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला फळ मिळत नाही. तर त्यामुळेच बघा बरेच जण या दिवशी म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री बारापर्यंत जागरण करत असतात, देवी लक्ष्मीची पूजा, आराधना, आराधना करत असतात. आणि आपण जर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची सेवा, उपासना, आराधना केली तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि आपल्यावरती धनप्राप्ती करत असते, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते.
आणि त्याचबरोबर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र आपल्या सोळा कलांनी परिपूर्ण असतो आणि त्यामुळेच या दिवशी चंद्रदेवाची सुद्धा पूजा करायला अतिशय महत्त्व असतं. या दिवशी चंद्राच्या शीतल छायेमध्ये दूध ठेवलं जातं किंवा मग खीर ठेवली जाते. म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्रकांतामध्ये दूध ठेवलं जातं, त्याच्यामुळे आपल्यावरती चंद्रदेवांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. त्यामुळे हे दूध ग्रहण केल्याने आपल्या आरोग्याच्या ज्या काही समस्या असतात तर त्यासुद्धा दूर होत असतात. आणि दुधामध्येच बघा, फक्त दुधामध्ये चंद्रप्रकाश शोषून घेण्याची ताकद ही खूप जास्त प्रमाणामध्ये असते आणि त्यामुळेच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी च दूध हे चंद्रप्रकाशामध्ये ठेवले जाते. तर कोजागिरी पौर्णिमा ही सर्वात मोठी आणि वर्षातील बारा पौर्णिमा असतात, तर बारा पौर्णि पौर्णिमांपैकी एक महत्त्वाची आणि शुभतिथी असल्यामुळे या दिवशी आपल्याला काही नियमांचं सुद्धा पालन करायचं असतं. आणि त्यामुळेच आपल्याला कोणीही कितीही मागितले तरीसुद्धा आपल्या घरातील या तीन वस्तू कुणालाही द्यायच्या नाहीत, चुकूनही द्यायच्या नाहीत. नव्याण्णव टक्के न लोकांना या वस्तू माहिती नाहीत, कोणत्या वस्तू द्यायच्या किंवा कोणत्या वस्तू द्यायच्या नाहीत. यामुळे आपल्या घरामध्ये दरिद्री येते, दारिद्र्य येते, सात पिढ्यांचं दारिद्र्य घरामध्ये शिरत असतं. त्याचबरोबर देवी लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर राहत नाही, कारण याच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीचा, धनाची लक्ष्मीचा जन्म झाला होता. कारण या दिवशी धनाची लक्ष्मी लक्ष्मीचा समुद्र मंथनातून ती प्रकट झाली होती. म्हणूनच काही जे नियम आहेत तर ते आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पाळायचे आहेत. कारण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येत असते. आणि यातच जर आपल्याला या जर तीन वस्तू कुणालाही दिल्या तर आपल्या घरातून लक्ष्मी निघून जाते आणि घरामध्ये ग्रहदोष लागतो, अलक्ष्मी वास करत असते. तसेच आपल्या घराची प्रगती होत नाही, घरामध्ये गरिबी येते किंवा मग कष्ट केले तरी कितीही खूप कष्ट केले तरी आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, आजारी व्यक्ती पडतात किंवा मग भरपूर कर्ज असं झालेलं असतं. तर अशा काही गोष्टी असतात, तर त्या जर आपण दिल्या तर आपल्या समस्या ह्या वाढत असतात. म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला या वस्तू ज्या आहेत मी सांगणार आहे तर त्या चुकूनही कुणाला द्यायच्या नाहीत. कारण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दान, स्नान आणि अन्नाला खूप महत्त्व दिलं जातं. आणि आपल्या काही अशा ज्योतिषशास्त्रामध्ये अशा काही वस्तू ज्या सांगितलेल्या आहेत तर या वस्तू आपण कुणालाही दान करायच्या नाहीत. फक्त आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी या वस्तू दान करायच्या नाहीत. इतर दिवशी तुम्ही दिल्या तरीसुद्धा चालतील, पण तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी या वस्तू अजिबात दान करायच्या नाहीत. चुकूनही जर या वस्तू तुम्ही दान केल्या किंवा दिल्या तर तुम्हाला अशुभ संकेत मिळतील आणि तुमच्या घरामध्ये अडचणी, संकट निर्माण होतील. तर अशा कोणत्या वस्तू आहेत तर या आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कुणालाही द्यायच्या नाहीत. म्हणजे बघा, सहा ऑक्टोबरपासून ते सात ऑक्टोबरपर्यंत सकाळी दहा वाजेपर्यंत या वस्तू तुम्हाला कुणालाही चुकूनही द्यायच्या नाहीत. कितीही तुमची जवळची व्यक्ती असेल तरीसुद्धा त्या व्यक्तींना तुम्हाला या वस्तू द्यायच्या नाहीत. बऱ्याच वेळा आपण खूप मनोभावे देवाची पूजा करत असतो, उपासना करत असतो, खूप व्रत वैकल्य करत असतो, पूजापाठ करत असतो, खूप कष्ट करत असतो, तरीही आपल्या कष्टाला, आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. कितीही देवाची सेवा करतो परंतु आपल्याला त्याचं फळ हे आपल्याला प्राप्त होत नाही. कारण बघा, अशा काही तिथींवरती आपण अशा काही जर चुका केल्या तर त्यामुळे आपल्यावरती देवी लक्ष्मी नाराज होत असते आणि यामुळेच आपल्या घरामध्ये आपल्याला अशा अनेक अडचणींना आपल्याला सामोरे जावे लागत असतं. तर अशा कोणत्या वस्तू आहेत तर या दिवशी आपल्याला या चुकूनही द्यायच्या नाहीत. तर बघा, सगळ्यात पहिली जी वस्तू आहे तर ते आहे दही. तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दही हे कोणालाही द्यायचं नाही. यामुळे आपल्याला अनेक संकट, विघ्नही येऊ लागतात. आपल्या आयुष्यामधले जे सुख आहे, शांती आहे, सम समाधान आहे तर ते निघून जाऊ शकते. तसेच आपल्या कुंडलीतील ग्रहदोष आहेत तर त्यासुद्धा निर्माण होऊ शकतात. त्याचबरोबर बघा, आपल्या धनांसंबंधित ज्या काही वस्तू आहेत तर त्या त्याच्या संबंधित आपल्याला अडचणी निर्माण होऊ शकतात आणि शुक्रदोष हा लागू शकतो. शुक्र हा धनांसंबंधित असतो. जर शुक्र जर आपला कमकुवत झाला तर देवी आपल्यावरती नाराज होऊ लागते आणि आपल्या घरामध्ये अलक्ष्मी निर्माण होते, पैशांच्या अडचणी तुम्हाला निर्माण होऊ लागतात. त्यामुळे दही हे वस्तू जी आहे तर ही आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कुणालाही द्यायचं नाही. त्याचबरोबर दुसरी जी वस्तू आहे तर मीठ. तर बघा, समुद्र मंथनातून माता लक्ष्मीची उत्पत्ती झालेली आहे. त्याचबरोबर मीठ मीठ देखील समुद्र मंथनातूनच आलेलं आहे. मिठाला साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी मीठ दान करणं फार अशुभ मानलं जातं. यामुळे घरामध्ये अन नकारात्मकता येऊ शकते, वाईट संकट, बाधा येऊ लागतात आणि त्यामुळेच बघा आपल्याला मीठ हे कुणालाही या दिवशी देऊ नका. जर बघा तुमचे शेजारी पाजारी जरी तुम्हाला मीठ मागायला आले तरी तुम्हाला कधीही कोणत्याही दिवशी मीठ हे चुकूनही द्यायचं नाही. त्याचबरोबर तिसरं म्हणजे तिसरी जी वस्तू आहे तर ते पैसे. तर बघा, बऱ्याच वेळा काही भागांमध्ये पैशालासुद्धा लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं किंवा लक्ष्मी असं म्हटलं जातं. आपल्या घरामध्ये लक्ष्मी आली म्हणजे पैसे आल्यानंतर आपण लक्ष्मी आले असं म्हणत असतो. म्हणूनच पैसे जे आहेत तर हे या दिवशी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कुणालाही द्यायचे नाहीत. उसने पैसे जर घरी मागायला आले तर नाही असं सांगायचं आहे. तर उसने पैसे किंवा उधार पैसे कुणालाही द्यायचे नाहीत किंवा तुम्ही स्वतःसुद्धा घ्यायचे नाहीत. कारण या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये असते आणि ती सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या घरातील लक्ष्मी आपण इतरांना दिली तर आपली घरातील लक्ष्मी त्यांच्या घरामध्ये जात असते आणि म्हणूनच आपल्याला कोणाचेही पैसे घ्यायचे नाहीत आणि आपले पैसे कोणालाही द्यायचे नाहीत.
त्याचबरोबर बघा झाडू, आपल्या घरातील झाडूसुद्धा कुणालाही चुकूनही द्यायचा नाही. जर तुम्ही फ्लॅटमध्ये कुठे शहरामध्ये राहत असतील तर तुमचे शेजारी पाजारी पाजाऱ्यांचा झाडू इकडे तिकडे गेलेला असेल आणि म्हटले की त्यांनी की पाच मिनटासाठी तुमचा झाडू आम्हाला द्या, तरीसुद्धा कितीही विनवणी केल्या तरी तुम्हाला तुमच्या घरातील झाडू हा कुणालाही द्यायचा नाही. झाडू आपण कारण लक्ष्मीपूजनाला म्हणजे दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाला सुद्धा झाडूला खूप महत्त्व दिलं जातं. झाडूमध्ये माता लक्ष्मी वास करत असते, त्याच्यामुळे आपली जी काही लक्ष्मी आहे, पैसे आहेत, आर्थिक समस्या आहेत, तर आपण जर आपला झाडू या दिवशी कोणालाही चुकूनही दिला तर आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागत असते. त्याचबरोबर पाचवी जी वस्तू आहे तर लोखंडाच्या वस्तू. तर बघा काही भागांमध्ये लोखंड दान करायला अतिशय शुभ मानलं जातं. काही ठिकाणी लोखंडसुद्धा दान केले जातात, परंतु कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लोखंडाच्या काही वस्तू असतील तर या आपल्याला इतरांना अजिबात चुकूनही द्यायच्या नाहीत किंवा मग दान म्हणून सुद्धा द्यायच्या नाही. यामुळे आपल्यावरती शनीचा दोष हा निर्माण होऊ शकतो, शनिदोष होऊ शकतो आणि त्यामुळे आपल्याला अनेक संकटांना, विघ्नांना सामना त्याचा करावा लागत असतो आणि त्यामुळेच आपल्याला लोखंडाच्या वस्तूसुद्धा कोणालाही चुकूनही द्यायच्या नाहीत. तर या ज्या काही वस्तू ज्या सांगितलेल्या आहेत तर या वस्तू तुम्हाला कितीही कोणीही किती मागितल्या तरीसुद्धा तुम्हाला चुकूनही द्यायच्या नाहीत. या वस्तू जर दिल्या तर आपल्या घरातून लक्ष्मी सा सोडून जाईल आणि घरामध्ये दरिद्री येईल, अलक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करेल.